देशाला अर्थनीती देणारे माजी पंतप्रधान मनमोहन सिंह यांचं 26 डिसेंबर रोजी निधन झालं. मनमोहन सिंह यांच्या जाण्यानं देशाची मोठी हानी झाल्याची भावना दिग्गजांनी व्यक्त केल्या. त्यांनी सिद्धीस नेलेल्या कार्यांना आता उजाळा दिला जातोय. मनमोहन सिंह हे 2004 ते 2014 या कालावधीत देशाचे पंतप्रधान होते. ते एक सरळमार्गी आणि सुस्वभावी राजकारणी देखील होते. सरकारवर देखील त्यांचा एक कटाक्ष होता. त्यामुळे आज राजकारणात होणारे फोडाफोडीचे प्रयोग तेव्हा फार काही झाले नाहीत. असाच एक सांगणारा किस्सा ज्याच्यामुळे भाजप राज्यातून संपता संपता वाचली होती. महाराष्ट्र भाजपचे तेव्हाचे सर्वात मोठे नेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्याबाबत कायम राजकीय परिघात एक चर्चा केली जाते, ती म्हणजे gopinath munde हे काँग्रेसमध्ये जाणार होते. मात्र मनमोहन सिंह यांच्यामुळे त्यांचा पक्षप्रवेश टळला आणि एक नेत्यांनी ही गोष्ट जाहीरपणे बोलून दाखवलेली आहे. gopinath munde हे लोकसभेत उपनेते होते, तेव्हा ते स्वपक्ष असलेल्या भाजपवरती नाराज होते, म्हणून त्यांनी काही आमदारांसह काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला होता. सगळं काही ठरलं होतं, तयारी देखील झाली होती. मात्र ऐनवेळी तत्कालीन पंतप्रधान झालेल्या मनमोहन सिंह यांनी गोपीनाथरावांना रोखलं. मनमोहन सिंह यांच्या मते अशा पद्धतीनं विरोधी पक्ष फोडणे योग्य नाही. मी पंतप्रधान असताना विरोधी पक्षाच्या उपनेत्याला काँग्रेसमध्ये प्रवेश मिळणार नाही. विरोधी पक्ष फोडून तो संपवणं योग्य ठरणार नाही, असं म्हणत त्यांनी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या निर्णयाला विरोध केला होता आणि त्यामुळे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा पक्षप्रवेश टळला. दरम्यान गोपीनाथराव मुंडे यांच्यासोबत त्यावेळी पाशा पटेल, प्रकाश शेंडगे, माधुरी मिसाळ, पंकजा मुंडे आणि आणखी काही आमदार आणि नेते देखील होते. मुंडेंसोबत बाकीचे आमदार जाऊ नयेत म्हणून विनोद तावडे, सुधीर मुनगंटीवार आणि देवेंद्र फडणवीस प्रयत्न देखील करत होते, असं अजित पवारांनीच एका मुलाखतीमध्ये सांगितलं. शेवटी मुंडेंनीच पक्ष सोडला नाही. मात्र गोपीनाथ मुंडेंचा काँग्रेस प्रवेश झाला असता तर नक्कीच आजचं भाजपचं चित्र वेगळं राहिलं असतं, कारण गोपीनाथराव मुंडे हे लोकनेते होते. महाराष्ट्रात त्यांना मानणारा मोठा वर्ग होता. भाजपला एक सर्वसामान्यांचा पक्ष म्हणून मुंडेंनी ओळख निर्माण करून दिली होती. त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्वसामान्य लोक थेट काँग्रेसशी जोडले गेले असते. आणि अशा पद्धतीनं मनमोहन सिंग यांच्या एका निर्णयामुळे gopinath munde यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश थांबला आणि भाजप पुन्हा एकदा नव्यानं महाराष्ट्रामध्ये उदयास आली. अशा या नेत्याचं आज निधन झालं.